हाय हॅलो नमस्कार. तर आज श्रावणातला सोमवार आहे. कोणाकोणाचा उपवास आहे? तर माझा पण आहे. मी इकडे बटाटे शिजू घातलेला आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि बघू शकता मी आता चहा प्यायला लागले. तुम्ही पण या चहा प्यायला. आणि इकडं शाबूस तांदूळ भिजू घातलेले आहेत आणि मुली पण गेलेल्या आहेत सकाळी. त्यांना पण भावाचा श्रावणातला सोमवार पण आहे आणि आज भावाचा पण उपवास आहे. आज नागपंचमी आहे ना, सॉरी उद्या नागपंचमी आहे. तर आज नागाचा उपवास आहे, म्हणजे सगळ्यांचाच असेल भावाचा उपवास. तर मुलींना पण पकडायला सांगितलेलं आहे. तर आता सकाळी काय खाऊन गेलेलं नाही त्या, नुसतं पेरू अर्धा एक जण खाऊन गेल्या आणि दूध थोडं थोडं पिऊन गेले त्या. तर कशा करते काय माहिती. तर तुमचा पण असेल उपवास तर मला क कमेंट करून सांगा कोणी कोणी उपवास धरलेला आहे. तर चला मी आता चहा पिते. तर या चहा प्यायला. मुलींना डबा वगैरे देऊन आले आणि त्यांनी पण आज उपवास पकडला. खिचडी वगैरे केली, थोडंसं भा पापड वगैरे तळ म्हणजे उपवासाचं ते भातोटे नसतात का ते वगैरे तळल्या, थोड्या लह्या तळल्या आणि दही बगर आणूला चारायला लागतं कधीतरी. आणूला चारलं आणि धनुला नसतं डबा दिला. बघू शकता नको नको होतं पायऱ्या चढायच्या. हाय हॅलो नमस्कार. तर आज श्रावणातला सोमवार आहे. कोणाकोणाचा उपवास आहे? तर माझा पण आहे. मी इकडे बटाटे शिजू घातलेला आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि बघू शकता मी आता चहा प्यायला लागले. तुम्ही पण या चहा प्यायला. आणि इकडं शाबूस तांदूळ भिजू घातलेले आहेत आणि मुली पण गेलेल्या आहेत सकाळी. त्यांना पण भावाचा श्रावणातला सोमवार पण आहे आणि आज भावाचा पण उपवास आहे. आज नागपंचमी आहे ना, सॉरी उद्या नागपंचमी आहे. तर आज नागाचा उपवास आहे, म्हणजे सगळ्यांचाच असेल भावाचा उपवास. तर मुलींना पण पकडायला सांगितलेलं आहे. तर आता सकाळी काय खाऊन गेलेलं नाही त्या, नुसतं पेरू अर्धा एक जण खाऊन गेल्या आणि दूध थोडं थोडं पिऊन गेले त्या. तर कशा करते काय माहिती. तर तुमचा पण असेल उपवास तर मला क कमेंट करून सांगा कोणी कोणी उपवास धरलेला आहे. तर चला मी आता चहा पिते. तर या चहा प्यायला. मुलींना डबा वगैरे देऊन आले आणि त्यांनी पण आज उपवास पकडला.
खिचडी वगैरे केली, थोडंसं भा पापड वगैरे तळ, म्हणजे उपवासाचं ते भातोटे नसतात का ते वगैरे तळल्या, थोड्या लह्या तळल्या आणि दही बगर आणूला चारायला लागतं कधीतरी. आणूला चारलं आणि धनूला नसतं डबा दिला. बघू शकता नको नको होतं पायऱ्या चढायच्या.